रोजगार मेळाव्यातून जे स्किल्ड युवक आहेत त्यांना थेट नोकऱ्या देण्याचं काम केले.
दीडशे प्लस मुलांना रोजगार इथं ह्या कंपनीमध्ये उपलब्ध करून दिला होता त्यांनी.
जाण्या येण्याची वगैरे सोय नव्हती आम्हाला, तर ती दादांमुळे आम्हाला सोय झाली.
दादा कसे, दादांचा फुल सपोर्ट आहे आम्हाला.
काही दादांच्या मदतीनेच मी ह्या कंपनीत आले.
शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जे रोजगार मेळावे घेतले, लोकांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी या ठिकाणी कंपनीमध्ये घेण्यात आले.
पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं भारतातील पहिलं institute M I T School of Government presents जागर लोकशाहीचा.
नमस्कार, फॉर the people न्यूजमध्ये आपलं स्वागत. shirur loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यातील प्रचार शिगेला पोहोचतोय. अनेक मुद्द्यांवरून दोघांमध्ये सुद्धा श्रेयवाद सुरू आहे. त्यातीलच एक मुद्दा आहे तो म्हणजे रोजगाराचा. तरुणांना रोजगार कुणी उपलब्ध करून दिले, याच विषयी shirur loksabha मतदारसंघात आपण याच संदर्भातील चाचपणी करणार आहोत, याचं वास्तव जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत सचिन बांगर, जे रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आता सध्या shirur loksabha मतदारसंघात हा एक चर्चेचाच विषय आहे. रोजगार तरुणांना कुणी उपलब्ध करून दिला, कोण प्रयत्नशील आहे, डॉक्टर अमोल कोल्हे की शिवाजीराव आढळराव पाटील, काय वाटतं?
शिवाजीराव आढळराव पाटील हे स्वतः महाराष्ट्रातीलच नव्हे, भारतातीलच नव्हे, तर दे जगातील एक नामवंत उद्योजक म्हणून आपल्या सर्वांना परिचित आहेत. शिवाजीराव आढळराव पाटलांचं सातत्यानं आपल्या ग्रामीण भागातील तरुणांसाठी, युवकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, युवतींसाठी त्यांना एक हक्काचा रोजगार मिळावा या दृष्टिकोनातून त्यांचं कार्य गेले पंचवीस तीस वर्ष या मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अव्याहतपणे सुरू असलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आज चाकण असेल, रांजणगाव असेल किंवा Talegaon M I D C असेल, इथे अनेक कंपन्या त्या ठिकाणी आहेत. पण या कंपन्यांमध्ये मनुष्यबळाची नेहमीच कमतरता जाणवत राहिलेली आहे. आणि मग हीच गरज ओळखून शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांनी आपल्या संस्थेच्या माध्यमातून असेल, कंपनीच्या माध्यमामधून असेल, वेगवेगळ्या एन जी ओच्या माध्यमातून असेल, स्थानिक जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना एकत्र करून ह्या भागामध्ये अनेकदा त्या ठिकाणी रोजगार मेळाव्याचं देखील आयोजन केलेलं आहे. आणि ह्या रोजगार मेळाव्यातून जे स्किल्ड युवक आहेत त्यांना थेट नोकऱ्या देण्याचं काम केले. तुम्ही कधी त्यांच्या जनता दरबारामध्ये जर गेलात तर शंभर टक्के तुम्हाला याची कल्पना येईल की दादांचं रोजगाराच्या संदर्भामध्ये त्यांचा जो रोजगार विभाग आहे तो कशा पद्धतीने काम करतो. त्यांच्याकडे भेटत आलेला कुठलाही तरुण रोजगाराच्या शोधामध्ये दादांना सर्वप्रथम तो येऊन भेटतो. भेटल्यानंतर दादा त्याचा बायोडाटा स्वतः बघतात, त्याचं क्वालिफिकेशन काय आहे, त्याच्याकडं स्किल काय आहे, त्याचं ते नोटिंग होतं. आणि नोटिंग झाल्यानंतर ते रोजगार विभाग स्वतंत्र शिवाजीराव दादा आढळराव पाटलांनी गेले वीस पंचवीस वर्ष त्यांचा रोजगार विभाग स्वतंत्ररित्या कार्यरत आहे. त्या डिपार्टमेंटकडे तो बायोडाटा जातो. तो गेल्यानंतर त्याची नोंदणी होते. नोंदणी झाल्यानंतर चाकण, रांजणगाव, तळेगाव किंवा पुणे, मुंबईसारख्या शहरामध्ये एक स्वतंत्र यंत्रणा दादांनी जी उभी केलेली आहे, ज्या कंपन्यांना रोजगारासाठी मुलं पाहिजे, कायमस्वरूपी नोकऱ्यांसाठी मुलं पाहिजे, त्याची रिक्वायरमेंट देखील ऑफिसला नोट डाऊन होते. आणि मग दादांच्या ऑफिसमधून त्या संबंधित विद्यार्थ्याला फोन जातो की तुमचा बायोडाटा दादांकडे प्राप्त झालेला आहे आणि अशा अशा कंपनीमध्ये व्हॅकन्सीज आहे, तुम्ही ह्या वेळेला जाऊन त्या संबंधित तिथल्या एच आर मॅनेजरला जाऊन भेटा. अशा पद्धतीने दादांनी जवळपास हजारो विद्यार्थ्यांना, तरुणांना, बेरोजगार तरुणांना, युवकांना नोकऱ्या देण्याचं सातत्याने गेले वीस वर्षपणे काम केलेलं आहे.
तर सचिन बांगर यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेली आहे. त्यांच्यासह ज्यांना रोजगार मिळालेला आहे त्या तरुणांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण त्या देखील जाणून घेऊयात. आता आपण Chakan M I D C परिसरामध्ये आलेलो आहोत आणि माझ्या पाठी हे जे तुम्हाला पाहायला मिळतात हे स्थानिक भूमिपुत्र आहेत ज्यांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय वाटतं, shirur loksabha मतदारसंघामध्ये प्रचार शिगेला पोहोचलाय आणि या प्रचारामध्ये रोजगार हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे ज्याच्यावरती भर दिला जातोय. अनेक रोजगार मेळाव्यांच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध झालेला आहे, त्यात तुम्ही आहेत, असे अनेक जण आहेत. तर मग काय वाटतं तुम्हाला, हे रोजगार मेळावे कुणी उपलब्ध करून दिले, कसे झाले, काय झालं, तुम्हाला कसा रोजगार मिळाला?
आम्हाला सर्वप्रथम शिवाजीदादा आढळराव यांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर ठिकाणी रोजगार मेळावे अ, आयोजित केले होते. त्यावेळेस त्यांनी प्रत्येक गावात म्हणजे जे अ, बेरोजगार होते लॉकडाऊनमध्ये, त्यावेळेस त्यांनी स्किलवरती आणि शिक्षणावरती त्यांनी अ, सगळ्यांचे बायोडाटे घेऊन त्याच्यातून त्यांना सिलेक्ट करून जे स्किल आहे त्याच्यानुसार त्यांनी प्रत्येक कंपनीमध्ये त्यांच्या अंडर अ, सर्वांना कामाला संधी दिली. आणि त्यानंतर अ, म्हणजे दहा जून जूनमध्ये अ, लॉकडाऊनच्या नंतर सर्वांनाच कामाची गरज होती जास्तच. त्यानंतर म्हणजे दहा जूननंतर मग सगळे म्हणजे इथं अ, दोन शिफ्टमध्ये काम चालू होतं इथं, म्हणजे दीडशेहून प्लस इथं रोजगार, अ, दीडशे प्लस मुलांना रोजगार इथं ह्या कंपनीमध्ये उपलब्ध करून दिला होता त्यांनी.
शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जे रोजगार मेळावे घेतले त्यासाठी स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळावा या उद्देशाने जे रोजगार मेळावे घेतले आणि त्यावरून स सर्वांचं जे स्किल पाहून, शिक्षण पाहून या ठिकाणी लोकांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी या ठिकाणी कंपनीमध्ये घेण्यात आलं.
जिथं म्हणजे कामाची गरज होती आम्हाला, जिथं आम्ही खूपदा कंपन्यांमध्ये वगैरे गेलो तिथं आम्हाला अशा पुरेसा पेमेंट किंवा अशी कामाबद्दल जाण्यायेण्याची वगैरे सोय नव्हती आम्हाला, तर ती दादांमुळं आम्हाला सोय झाली आणि आम्हाला रोजगाराची पण
ती कमतरता होती ती आमची भरून निघाली. कामाची तशी गरजच होती आम्हाला आणि अ, त्याच्यातून अ, दादांच्या माहितीनुसार इथं चांगला पेमेंट पण चांगला आहे आम्हाला आणि दादा कसे दादांचा फुल सपोर्ट आहे आम्हाला, त्याच्यामुळं मग इथं आम्हाला त्यांनी जॉब मिळवून दिला.
लांडेवाडी परिसरामध्ये एक मेळावा घेतला होता. तर त्यामध्ये आम्ही गेलो गेल्यामुळे आम्हाला त्या कळाले की आम्हाला ह्या ह्या कंपनीमध्ये कामं भेटेल. तर दादांनी आम्हाला त्या कामाबद्दल तिथं मेळाव्यामध्ये माहिती सांगितल्यामुळे आम्ही त्या कंपनी त्यांच्या माहितीनुसार त्यांच्या याच्या अनुसारानुसार ह्या कंपनीमध्ये आलो व ह्या कंपनीमध्ये सुद्धा आम्हाला उत्तम प्रकारचे काम पण आहे व ते रोजगारच रोजगारच रोजगार बी चांगल्या प्रकारचा आहे आम्हाला.
अ, सर्वप्रथम तर दादांमुळेच अ, मी ॲक्चुअली आधी दुसऱ्या कंपनीमध्ये होते, दूध ट्रान्समिशनमध्ये. तिथे मी पाच वर्ष काम केले. पण त्या कंपनीमध्ये कसं पेमेंट पुरेसा पेमेंट नव्हता. येण्या-जाण्याची सोय होती, पण पेमेंटमुळे मी पेमेंट पण नव्हता आणि त्यात माझं शिक्षण डिप्लोमा झालेलं. डिप्लोमा बेसिसवरती मी नव्हते. मग असंच एका ठिकाणी अ, मंचर या ठिकाणी दादांनी रोजगार मेळावा उपलब्ध के अ, भरवलेला. त्या मेळाव्यामध्ये मी गेले. मग तिथे त्या मेळाव्यामध्ये त्यांनी माझा रिझ्यूम वगैरे कलेक्ट केला. तिथून मग त्यांनी मला माहिती दिली की ह्या ह्या कंपनीमध्ये ए डी एम जॉईंट फ्लेक्स या कंपनीमध्ये वेकेन्सी चालू आहे, तू जाऊन तिथे इंटरव्ह्यू दे. त्या दादांमार्फतच या कंपनीमध्ये मला म्हणजे रोजगार मिळावा.
तुमच्यासह असे अनेक तरुण आहेत का तुमच्या भागातील असतील की ज्यांना मदत मिळाली आहे?
हो, भरपूर जण आहेत अशी.
काही दादांच्या मदतीनेच मी ह्या कंपनीत आले. त्यांच्या माझे माझा मोठा भाऊ पण याच कंपनीत कामाला आहे इथंच. आणि आम्हाला जाण्यायेण्याची सोय नव्हती. मी खेडला राहते इथे. भरपूर कंपन्यांनी जॉब आहेत, पण अ, काही काही अडचणींमुळे आम्हाला जॉब करता येत नव्हते. तर अ, दादांनी आम्हाला असं म्हणजे सोय उपलब्ध करून दिल्यात जॉबसाठी.
कुठे मेळावा आयोजित करण्यात आलेला होता जिथे तुम्ही गेलात आणि तुम्हाला नोकरीची संधी मिळाली?
लांडेवाडी लांडेवाडी गावातच.
आता तुम्हाला काय वाटतंय, शिरूर लोकसभेमध्ये योग्य उमेदवार कोण वाटतो, काय वाटतं तुम्हाला त्याविषयी?
खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील.
का वाटतं असं? डॉक्टर अमोल कोल्हे का नाही?
नाही, आता ते काय, आता त्यांची भूमिका वेगळी, त्यांचं काम करण्याचं ठिकाण वेगळं, त्याच्यामुळं ते काय योग्य नाही आहेत ते. आणि आमचे दादा दोन हजार म्हणजे चारपासून, म्हणजे त्याच्या आधीपासनं पण त्यांनी गावात जोपर्यंत काही सोय नव्हत्या त्यावेळेस त्यांनी त्यांच्या म्हणजे त्यांच्या शिक्षणासाठी त्यांची जेवढी अवहेलना झाली, अ, मुंबई पुणे बाहेर ठिकाणी गेल्याच्या नंतर मग ते बाकीच्या गावच्या मुलांना किंवा मग गावातल्या कोणाला नको त्यासाठी त्यांनी गावात विकास करून शिक्षणाच्या सगळ्या सोयी उपलब्ध करून दिल्या. त्याच्यानंतर ते अहोरात्र कधी पण कुणाचा कॉल असू किंवा नसू ते प्रत्येकाच्या याच्यात सहभागी होतेच. आणि प्रत्येक म्हणजे जे रस्त्याचे प्रॉब्लेम असतील किंवा बाकी शिक्षण क्षेत्रात सर्व क्षेत्रात ते अग्रेसर आहेत. त्यांचं काम चांगलं आहे त्याच्यामुळं शिवाजीदादा आढळराव हेच पाहिजे.
ह्या युवकांच्या, तरुणांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहेत. हे वास्तव आपण मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. कॅमेरामॅन रोहित वनकट्टेसह मी Madhuri Kumkar, for the people news, Chakan.